थंडीच्या दिवसामध्ये भाजी चपाती खायचा कंटाळा येतो प्रत्येक जणाला. सारखी तीच तीच भाजी खाण्यामध्ये जर आली तर सगळेजण कंटाळा करतात. तर रोजच्या जेवणामध्ये काहीतरी वेगळं जर असेल, अगदी चटपटीत असे पदार्थ जर बनवले तर घरातील मंडळी अगदी आवडीने खातील आणि तुमचं कौतुकसुद्धा करतील आणि तुम्हाला हप्त्यातून दोन तीन वेळेस हा पदार्थ नक्की बनवायला सांगतील. तर एकदम खुसखुशीत खमंग खरपूस असा हा पदार्थ आज आपण बनवणार आहोत बटाट्यापासून आणि गव्हाच्या पिठापासून. नमस्कार, आशा लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत बटाटा आणि गव्हाच्या पिठापासून खरपूस असा खमंग गुबगुबीत पराठा. तर पराठा बनवायला खूप सोपा आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ पूर्ण बघा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. खरपूस खमंग खुसखुशीत असा पराठा बनवण्यासाठी आपण इथे अडीच कप गव्हाचं पीठ चाळून घेतलंय. पराठा छान असा खरपूस होण्यासाठी आपण याच्यामध्ये पाच चमचे बेसन पीठ घालून घेतलं आणि चवीप्रमाणे मीठ घालून घेतलं. आता छान असं एकत्र करून घ्यायचं आणि याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं करत पाणी घालून मऊसूत असं हे पीठ आपल्याला मळून घ्यायचंय. तर थोडं थोडं करत पाणी घालूया आणि पीठ छान असं मळून घेऊया. तर मस्त खरपूस असे पराठे तयार होतात. बनवायला देखील खूप सोपे आहे, झटपट होतात. रोजच्या जेवणामध्ये काहीतरी वेगळं असं चटपटीत बनवलं तर नक्की सगळ्यांना आवडेल. बघा, थोडं थोडं करत पाणी घातलं, पीठ अशा पद्धतीने अगदी मऊसूत असं मळून घेतलं. आता दुसऱ्या भांड्यात काढून घेतलं. हे झाकून आपण साईडला ठेवूया. इथे मी जवळपास मध्यम आकाराचे नऊ दहा बटाटे उकडून घेतले. थंड झाले की याची लगेच साल काढून घेतली आणि आता आपल्याला हे मॅश करून घ्यायचे. बघा, अशा पद्धतीने आपल्याला मॅश करून घ्यायचे. त्याच्यामध्ये अजिबात कुठल्याही फोडी राहत नाही. बटाटा छान असा आपण इथे उकडून घेतलेला आहे. संपूर्ण बटाटे आता अशा पद्धतीने आपण मॅश करून घेऊया. बघा, संपूर्ण बटाटे इथे मी अशा पद्धतीने मॅश करून घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला मसाले घालून घ्यायचे. तर एक चमचा इथे लाल तिखट घेतलंय, छोटा अर्धा चमचा हळद पावडर घेतली, छोटा एक चमचा याच्यामध्ये मी चाट मसाला घातलाय आणि छोटा अर्धा चमचा याच्यामध्ये मी मिरेपूड घालून घेतलेली आहे. इथे आपण एक वाटण तयार करून घेतलंय. जवळपास दोन गड्ड्या इथे मी लसूण सोलून घेतला. याच्यामध्ये छोटा तुकडा इथे मी अद्रकचा घातला आणि पाच ते सहा हिरव्या मिरच्या घालून जाडसर असं वाटण तयार करून घेतलं. अजून एक वाटण तयार करून घेतलेलं आहे. एक चमचा धने धने घेतलेले आहेत, अख्खे धने असला ते धने घेतलेत. एक मोठा चमचा जिरे घेतलेत. अर्धा चमचा याच्यामध्ये मी ओवा घातला आणि भरड करून घेतली मिक्सरला. तीन चमचे आपण याच्यामध्ये घालून घेतलेत. एक चमचा आपण इथे कस्तुरी मेथी घेतली. कस्तुरी मेथी घातल्यानंतर पराठे खूप छान असे आपले टेस्टी लागतात, नक्की घालून बघा. आता याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घेतलं. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घेतली. सर्व जिन्नस घालून घेतल्यानंतर आता आपल्याला हे चांगलं एकजीव करून घ्यायचे.
संपूर्ण मसाले चांगले एकजीव करून घ्यायचे. खूप छान असा हा मसाला तयार होतो. हा मसाला भरून आपण छान असा खरपूस गुबगुबीत असा पराठा तयार करूया. तर बघा आता हे सगळे मसाले मी छान असे एकत्र करून घेतलेले आहे. त्याच्यामध्ये अजिबात कुठेही फोडी राहिलेले नाही. चांगले मॅश करून घ्यायचे बटाटे, म्हणजे पराठा अजिबात फुटत नाही. तर संपूर्ण मिश्रण आपलं चांगलं एकजीव करून झालेलं आहे. बघा तुम्ही अशा पद्धतीने याचे बॉल्स तयार करून ठेवू शकतात. तर आता हे मी दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेते आणि चला आपण आता लगेच पराठे बनवायला घेऊया. पीठसुद्धा छान असं आपलं इथे मऊसूत भिजलेलं आहे, तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने पीठ भिजवून घ्यायचं म्हणजे पराठे खूप छान असे गुबगुबीत होतात. तेलाचा हात लावून घेतला हाताला, पीठ एकदा पुन्हा मळून घेतलं. आता आपण पराठे बनवायला घेऊया. तर चपातीला आपण जेवढं पीठ घेतो त्याच्यापेक्षा थोडंसं आपण जास्त पीठ इथे घेतलेलं आहे. पराठा हा थोडासा जाडच असतो, खूप जास्त पातळ बनवायचा नाही. आता बघा आपण याला पोळपाटावरती मळून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता पीठ किती छान असं आपलं मऊसूत भिजलेलं आहे. आता याच्यावरती थोडंसं गव्हाचं पीठ घालून घेतलं. आता याची आपण पुरण पुरण भरण्यासाठी जशी वाटी तयार करून घेतो तशी वाटी तयार करून घेतली. आता याच्यामध्ये आपण भरपूर असा मसाला भरून घेऊया. तर चमच्याने आपण आता याच्यामध्ये मसाला भरून घेऊया. भरपूर असा मसाला भरून छान असा गुबगुबीत आपण पराठा बनवूया. तर बघा मी भरपूर असा याच्यामध्ये मसाला भरून घेणार आहे. अजिबात पराठे कुठेही फुटती नाही आणि मस्त असे टम्म फुगलेले पराठे तयार होतात. बघा भरपूर असा मसाला याच्यामध्ये भरून घेतला. वरतून मी थोडंसं गव्हाचं पीठ घालून घेतलं. आता आपण हे अशा पद्धतीने मसाला खाली दाबून घ्यायचा आणि आपण हा उंडा आता बंद करून घेऊया. पीठ जेवढं छान असं आपलं भिजेल तेवढे पराठे आपले खूप छान असे मऊ लुसलुशीत तयार होतात. तर बघा आता आपला इथे उंडा तयार करून झालाय. भरपूर असा याच्यामध्ये मी मसाला भरून घेतलाय. आता याच्यावरती आपल्याला गव्हाचं पीठ घालून घ्यायचंय. कोरडं पीठ घालून आणि छान असा आपण आता हा लाटून घेऊया. तर बघा दोन्ही साईडने मी याच्यावरती गव्हाचं पीठ घालून घेतलं. आता आपण हा लाटून घेऊया. हलक्या हाताने आपल्याला लाटून घ्यायचंय, जास्त जोर देऊन अजिबात लाटायचं नाही. पराठे अजिबात फुटत नसले तरी देखील आपल्याला चव बाजूने व्यवस्थित असा एकसारखा हा पराठा लाटून घ्यायचा आहे. कडेने व्यवस्थित असा लाटून घ्यायचा आहे. म्हणजे आपण याच्यामध्ये जो मसाला भरून घेतलाय तो अगदी कडेपर्यंत असा पसरतो आणि पराठा खायला खूप छान लागतो. बघा अशा पद्धतीने पराठा इथे मी लाटून घेतला. तवा गरम झाला की याच्यावरती आपण आता पराठा घालून घेऊया. पराठा घालून घेतला की गॅस मध्यम ठेवायचा आणि कडेने अशा पद्धतीने आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. म्हणजे पराठा खूप छान असा खरपूस रंगावरती भाजला जातो. तर बघा मी चमच्याने अशा पद्धतीने कडेने तेल सोडून घेतलंय. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लहान मोठे कसे पराठे बनवायचे तसे बनवू शकता. बघा आता मी साईडने तेल सोडून घेतलं आणि हलकासा पराठा लगेच फुलायला सुरुवात झाली. बघा आपण आता पलटी करून घेतला. दुसऱ्याही साईडने छान असं तेल लावून घेऊया आणि छान असा रंगावरती आपण हा आता खरपूस भाजून घेऊया.
भरपूर असा आपण याच्यामध्ये मसाला भरून घेतलाय, पण तुम्ही बघू शकता कुठेही आपला पराठा अजिबात फुटलेला नाही. आणि बघा हलकासा लगेच इथे फुलायला सुद्धा सुरुवात झाली. चांगला कडेने असं दाबून घ्यायचं, छान असा भाजून घ्यायचा, मस्त लागतो खाण्यासाठी. बघा आपण याच्यावरती चांगलं तेल घालून घेतलं. आता दोन्ही साईडने आपल्याला चांगला खरपूस रंगावरती हा पराठा भाजून घ्यायचा आहे. अशा पद्धतीचे पराठे म्हटलं की मुलांच्या खूप आवडीचा विषय आहे, तर तुम्ही त्यांना डब्यामध्ये सुद्धा अशा पद्धतीचे पराठे नक्की बनवून देऊ शकता. मस्त मऊ लुसलुशीत असे राहतात, थंड झाले तरी देखील मस्त लागतात. आता बघा मी तेल लावलं होतं चांगलं दोन्ही साईडनी आणि तुम्ही रंग बघू शकता, आपण चांगलं तेल लावून घेतलं त्याच्यामुळे चांगला खरपूसपणा आलेला आहे पराठ्यावरती. कलर बघू शकता, मस्त कलर आलेला आहे आणि चांगला असा कडेने दाबून दाबून आपल्याला हा पराठा चांगला खरपूस करून घ्यायचा आहे. मस्त रंग आलेला आहे, खूप छान असा खरपूस पराठा झाला आहे. आता आपण एक ताटामध्ये काढून घेऊ. दुसरा पराठा देखील मी सेम ह्याच पद्धतीने लाटून घेतला. कडेने आपण चमच्याने तेल सोडून घेऊ. आपण याच्यावरती जास्त प्रमाणामध्ये थोडंसं तेल घालतो, त्याच्यामुळे हा खरपूस होतो. गॅस कमी ठेवायचा आणि कमी गॅसवरती चांगला खरपूस रंगावरती आपल्याला हा भाजून घ्यायचा. तर तुम्हाला जर जास्त तेल लावायचं नसेल तर तुम्ही अगदी थोडंसं तेल लावून चपातीसारखा सुद्धा भाजून घेऊ शकता. पण पराठ्याला तेल जर जास्त लावलं तरच पराठा छान असा खरपूस आणि मस्त लागतो खाण्यासाठी. तर बघा मी आता पुन्हा दोन्ही साईडने तेल सोडून घेतलं. हा पराठा सुद्धा आपण छान असा खरपूस रंगावरती भाजून घेऊया. तुम्हाला जर जास्त तेल जर लावायचं नसेल तर थोड्याशा तेलावरती सुद्धा हा पराठा तुम्ही भाजू शकता, तरी देखील खूप छान लागतो. पण जास्त तेल लावल्यानंतर छान असा खरपूस रंगावरती भाजतो, म्हणून आपण पराठ्यावरती जास्त असं तेल लावतो. तर बघा आता दोन्ही साईडने आपण छान असं तेल चोळून घेतल्यानंतर गॅस आपण इथे कमीच ठेवलेला आहे. कमी गॅसवरती आता हा पराठा सुद्धा आपण चांगला खरपूस रंगावरती भाजून घेऊ. दुसरा पराठा देखील मी छान असा खरपूस भाजून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता मस्त कलर आलेला आहे. आणि गॅस कमी ठेवला की पराठा असा खरपूस तयार होतो. फुल गॅस जर ठेवला तर पटकन लगेच तो भाजतो आणि लगेच तो करपायला सुरुवात होते. तर कमी गॅस ठेवायचा आणि कमी गॅसवरतीच असा खरपूस रंगावरती आपल्याला हा पराठा भाजून घ्यायचा. दुसरा पराठा सुद्धा आपला तयार झाला आहे. आता आपण काढून घेऊ. बघा किती मस्त रंग आलेला आहे. अजिबात आपले पराठे कुठेही फुटलेले नाही. आता आपण अजून एक भाजून बघूया. तर मी दु तिसरा पराठा आता इथे तव्यावरती घालून घेतलाय. खूप छान पराठे तयार होतात, नक्की बनवून बघा. तर मुलांच्या डब्यामध्ये सुद्धा तुम्ही अशा पद्धतीने पराठे बनवून देऊ शकता. थंड झाल्यानंतर सुद्धा ही मस्त मऊ लुसलुशीत असे लागतात. मुलांना जर सॉस बरोबर खायला आवडत असतील किंवा शेजवान चटणीसोबत खायला आवडत असतील तर त्याच्याबरोबर सुद्धा तुम्ही हे पराठे खाऊ शकता. आता याच्यावरती सुद्धा आपण छान असं तेल चोळून घेतलं. आता हा सुद्धा आपण चांगल्या खरपूस रंगावरती भाजून घेऊया. तर पराठे अजिबात फुटत नाही. भरपूर असा मसाला याच्यामध्ये जेव्हा आपण भरतो तेव्हाच हा पराठा खायला छान लागतो. तर पराठे तुम्ही बघू शकता अजिबातही फुटलेले नाही, छान असे फुगलेले आहेत. आणि मसालासुद्धा आपण याच्यामध्ये भरपूर असा भरलेला आहे. मॅश करून घेताना फक्त याच्यामध्ये आपल्याला बटाट्याच्या फोडी ठेवायच्या नाहीत. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही किसून देखील घेऊ शकता, पण किसून घेण्याची सुद्धा काही गरज पडत नाही. छान असा मॅश होतो उकडताना, छान असा मऊसूत उकडून घ्यायचा, म्हणजे अजिबात त्याच्यामध्ये फोडी राहत नाही. तर बघा पराठ्यांना किती छान कलर आलाय आणि मस्त टम्म फुगलेत. आता संपूर्ण पराठे आपले बनवून झालेले आहेत.
तुम्ही बघू शकता किती छान असा कलर आलेला आहे आणि छान अगदी गुबगुबीत असे पराठे आपले मसाल्याने भरलेले आहेत आणि छान खरपूस झालेले आहेत. सॉस बरोबर खा, चटणी बरोबर खा किंवा याच्यामध्ये आपण तिखट घातलेलं आहे योग्य प्रमाणामध्ये, असे सुद्धा खाऊ शकता. तुम्हाला मी फोडून सुद्धा दाखवते. आपण भरपूर असा याच्यामध्ये मसाला भरला आहे. तर या पद्धतीने तुम्ही देखील आलू पराठा नक्की बनवून बघा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.